नाशिकरोडच्या विकास मंदिर शाळेत दिव्यांग दिनाचं औचित्य साधून विशेष सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. दिव्यांगांविषयी समाजात जनजागृती व्हावी या उद्देशानं संयुक्त राष्ट्रसंघानं तीन डिसेंबर हा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून जाहीर केला. याच अनुषंगानं विकास मंदिर शाळेत संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर दिव्यांग बालकांना प्रोत्साहन आणि त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा यासाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्यात. आरती आहिरे यांच्या अध्यक्षतेखाली चित्रकला, रांगोळी आणि वेशभूषा स्पर्धा पार पडल्या. मुलांनी सुबक आणि नक्षीदार रांगोळ्या काढून आपल्यातील चौकस वृत्तीचं दर्शन घडविलं, तर चित्रांच्या माध्यमातून त्यांनी मनातील भावनांना कागदावर रेखाटलं. वेशभूषा स्पर्धेत तर बालकांनी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, भगतसिंग, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, इंदिरा गांधी, ड्रीम गर्ल अशा तीस प्रकारच्या वेशभूषा सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून दीपाताई कुंटे आणि सिस्टर विजया रत्नम, न्यूसिंग सायकलचे संचालक रितेश जाधव उपस्थित होते. शाळेच्या वतीनं पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. आरती आहिरे यांनी बालकांनी सादर केलेल्या या कलागुणांचं कौतुक केलं.
हे तेज किंवा जे स्माईल असतं ते कधीच कमी होत नाही. का माहिती आहे? कारण मी तुमच्यासारख्या सर्व कुटुंबांपर्यंत पोहोचत असते आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन किंवा कुठे काय प्रॉब्लेम झाला तर मला फोन येत असतो, आहे मॅडम तुम्ही कुठे आहेत, पोहोचू शकता का? मी टाइम बघते, ओके ओके मी अर्धा तासात एक तासात पोहोचते. असे आमचे डिपार्टमेंटची कामं. गेले सतरा अठरा वर्ष मी सेंट्रल जेलमध्ये जॉब केलेला आहे. महिला कैद्यांपर्यंत मी पोहोचायची, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायची. ह्याच हेतूने मी जशी बाहेर पडली आहे तशी मी डिपार्टमेंटला जॉईन झाली आहे. तसे प्रत्येक ठिकाणी मला पोहोचावं लागतं, कुठे काय केसेस असले त्या हँडल करावं लागतात. त्यातच माझी ओळख घोडके मॅडम सोबत झाली आणि घोडके मॅडमचं जे काम बघितलंय तर मी त्यांना आकर्षित झाली. जसं म्हणतात ना की फुलावरती काय जातं मधमाशी, तशी मी त्यांना मोहून गेलेली आहे आणि त्यांच्यासोबत मी काम करेन असं मी त्यांना ग्वाही पण दिलेली आहे. कुठे मॅडम मदत लागो मी तिथे हजर राहणार आहे. आणि शाळेतल्या म्हणजे शिक्षिकांचं कौतुक किती करावं, शिक्षिका म्हटलं तर एक आईच होऊन जाते विद्यार्थ्यांची. आई कमी आणि शिक्षिका जास्त त्यांच्यासाठी कामं करत असतात. तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल कसे कसे विद्यार्थ्यांना त्यावेळेस सांगत होत्या डान्स कसे करायचे, काय कसं करायचंय. आपण तर फक्त मुलांना सांगत असतो घरामध्ये, बाळा तू इथं बसू नको, ते कर हे कर, पण यांच्याजवळ जे मुलं येतात ते कसे हँडल करतात, किती सुंदर प्रकारे मुलांना शिकवण देतात, किती छान छान परफॉर्मन्स मुलांनी केलेले आहेत. याच्यावरूनच त्या शिक्षिकांचे कौतुक करा आणि पुन्हा एकदा त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
दरम्यान दिव्यांगांना समाजात स्वाभिमानानं जगता यावं, त्यांना मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं करावं यासाठी काही संस्था दानशूर व्यक्तींनी हात पुढे केला आहे. त्यांना रोजगार मिळवून देणारे न्यूसिंग सायकलचे संचालक रितेश जाधव, सलूनवाले, सुजाता बिर्ला हॉस्पिटलच्या सिस्टर विजया रत्नम आणि माजी विद्यार्थ्यांचाही सुहासिनी घोडके यांच्या हस्ते विशेष सत्कार करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. शाळेतीलच सनी साळवे हा मुलगा आता सुजाता बिर्ला हॉस्पिटलमध्ये नोकरीस असून तिथे तो सेवा बजावत आहे. आपल्याला सन्मानानं जगण्याचा हक्क मिळाल्यानं सनी साळवे यानंही हॉस्पिटलचे आभार मानले.
मी बिर्ला हॉस्पिटलमध्ये वॉर्डबॉय काम करतो. नऊ हजार पेमेंट मला. आणि या शाळेत शिकलो आहे घोडके मॅडमच्या इथं. आता लहानपणापासून शिकलो. माझं लग्न आलं, आता जॉब करतो बिर्ला हॉस्पिटल.
या प्रसंगी स्पर्धा उत्साहात पार पडण्यासाठी परीक्षकांची भूमिका महत्त्वाची ठरली. रितेश जाधव, अक्षद सावंत यांनी यासाठी परिश्रम घेतले. दीपक मगर यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं, तर संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके मॅडम यांनी पाहुण्यांचे आभार मानले. सूत्रसंचलनाची जबाबदारी धर्मा सोनवणे यांनी पार पाडली. भावभावनांची किनार लाभलेला हा उपक्रम अपूर्व अशा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.